आकाशात ढग दाटून आले आणि घरी देव बसले की अजूनसुद्धा मन बालपणात जातं. रोज संध्याकाळी भोंडला खेळायची मजा काही वेगळीच होती. भोंडला हा हस्त नक्षत्रात खेळला जातो. हत्ती म्हणजे मेघाचं रूप समजून त्याची पूजा करायची. निसर्गातल्या वेगवेगळ्या तत्वांची प्रार्थना करून त्यांची कृपा आपल्यावर राहू दे म्हणून तर हे पारंपरिक खेळ खेळले जायचे. आता भोंडल्याची जागा दांडियानं घेतली आहे, पण आपली संस्कृती, परंपरा, खेळ आपणच तर मुलांना शिकवायला पाहिजे ना, नाहीतर ते त्यांना माहीत तरी होणार कसं? त्याचं झालं असं की क्लासमधल्या मुलींना भोंडला किंवा हादगा काय असतं हे माहीतच नव्हतं. मी एकदा सहजच विचारलं की तुम्हाला भोंडला माहीत आहे का, तर त्यांचं उत्तर काय आलं बघा.
खरंच माहित नाही मला.
कधीच खेळली नाही तू हादगा, भोंडला?
बघितलं नसतं कधी. मी ऐकलं पण नाही, पहिल्यांदाच ऐकलंय.
पुस्तकांबरोबरच मुलांना आपली संस्कृती, परंपरा शिकवायचं कामसुद्धा शिक्षकांचं असतंच की. म्हणूनच क्लासमध्ये भोंडल्याचं आयोजन केलं आणि एक हत्तीचं चित्र काढायला घेतलं. आणि हे बघा, आमचा हत्ती छान नटून तयार झालाय. मला सांगा, आपण आज काय खेळायला जमलो इथं? भोंडला. काय खेळणार आहे? भोंडला किंवा हादगा. हादगा माहिती आहे? खेळलाय तुम्ही कधी? खेळलाय? कोण कोण खेळलाय? हा, तू खेळलीये? हादगा खेळलाय? मग आज आपण हादगा खेळायचा आहे.
त्यानंतर हत्तीची पूजा करून भोंडल्याची थोडीफार माहिती सगळ्या मुलींना सांगून आम्ही भोंडला खेळायला सज्ज झालो. सुरुवात गणेश वंदनानं झाली.
माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, पाचा लिंबाचा पानोटा, पाचा लिंबाचा पानोटा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळे तोडी, जात ते रोवाव,
जात ते रोवाव,
असं जात सुरेख बाई,
असं जात सुरेख बाई,
पीठ ते दळाव,
पीठ ते दळाव,
असं पीठ सुरेख बाई,
असं पीठ सुरेख बाई,
करंजा कराव्या,
करंजा कराव्या.
अशा तुला देते मी आणून, कृष्ण घाली तो लोळण,
कृष्णा घाली तो
आली यशोदा धावून,
आली यशोदा धावून,
आई मला चंद्र दे आणून,
आई मला चंद्र दे आणून,
त्याचा चेंडू दे करून,
त्याचा चेंडू दे करून, सात कमळ,
एक एक कमळ तोडलं,
एक एक कमळ तोडलं,
भवानी मातेला अर्पण केलं,
भवानी मातेला अर्पण केलं,
भवानी माता प्रसन्न झाली,
भवानी माता प्रसन्न झाली,
शिवाजी राजाला तलवार दिली,
शिवाजी राजाला तलवार दिली,
तलवार घेऊन आला,
तलवार घेऊन आला,
हिंदूंचा राजा तो झाला,
हिंदूंचा राजा तो झाला,
हिंदूंनी त्याचे स्मरण करावे,
हिंदूंनी त्याचे स्मरण करावे,
हादग्या पुढे गाणे गावे.
हादग्या पुढे गाणे.
कांता असं कसं झालं,
श्रीकांता कमलकांता असं कसं झालं,
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं,
असं कसं वेड माझ्या नशिबी आडवाई आडवली,
आडाच पाणी काढोनी,
आडात पाणी काढोनी,
आडात पडला शिंपला,
आडात पडला शिंपला,
आमचा भोंडला संपला,
आमचा भोंडला संपला.
अशा पद्धतीनं आमचा भोंडला खूप छान रंगला आणि त्यानंतर सुरुवात झाली खिरापत वाटायला. खिरापत ओळखणं हा खरंच एक कठीण टास्क असतो की नाही? फक्त डब्याच्या आवाजावरून ओळखायचं कुणी काय आणलंय ते. यामुळं खरंच मेंदूला सुद्धा चालना मिळत असेल की नाही हो? मला तरी असंच वाटलं.
हा उठ बघू काय आहे.
फरसाणा, चिवडा, शेव,
लसूण शेव,
वाजवा, लाडू, सफरचंद, केळी, पेरू, कापण्या.
खिरापत ओळखताना मुलांचा सगळ्या प्रकारच्या पदार्थांचा जवळजवळ अभ्यास करून झाला. दिवाळीचे पदार्थ म्हणू नका, बेकरीचे पदार्थ म्हणू नका, फळं म्हणू नका, सगळ्या प्रकारच्या फळांची नावं घेऊन झाली होती.
एक प्रकारचे फनी गेम्सच म्हणूयात की. तर मुलांना सुद्धा भोंडल्यामुळं खूप छान ब्रेक मिळाला आणि मुलं मस्त फ्रेश झाली होती.
मी तर माझी भोंडला खेळायची हौस भागवून घेतली. तुम्ही सुद्धा लहानपणी भोंडला खेळला असेल तर आपल्या आजूबाजूच्या अशाच मुलींना आपल्या परंपरा शिकवत चला आणि आपला व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा.